नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज घेणारे आपण बघतो. डब्ल्यू डी सध्या कमजोर झालेले आहेत, मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होते आहे. सर्व शेतकरी बांधवांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सध्या महाराष्ट्रातील स्थिती बघता छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड पश्चिम, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, दक्षिण कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती दाखवण्यात येते आहे. महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट जवळपास चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचली आहे. उद्या देखील उष्णतामान अधिक राहील. उष्णतामानात थोडा बदल एक तारखेला जाणवेल, कारण थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता असल्यामुळे दोन तीन तारखेला उष्णतामानात घट होणार आहे. ही घट चार तारखेलाही असणार आहे. पाच तारखेला थोडी घटच राहणार आहे. सहा तारखेला मात्र पुन्हा विदर्भातून उष्णतामान वाढू लागेल आणि उष्णतेत अधिक वाढ सात तारखेला होण्याची शक्यता आहे. आठ तारखेला संपूर्ण भारतामध्ये उष्णतेचा मोठा प्रभाव निर्माण होईल आणि पावसाचं क्षेत्र कमी होईल असा अंदाज आहे. आज तीस तारखेला विशेष पावसाची शक्यता नाही, मात्र थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते. उद्या देखील विशेष पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. मात्र आपण या ठिकाणी स्पष्ट बघतो आहोत की महाराष्ट्रात हवामानात बदल हा एक तारखेला होईल. दोन तारखेला आपण बघितलंय की वातावरणात बदल होतोय. तीन तारखेला आपण बघतो वातावरणात महाराष्ट्रात बऱ्यापैकी बदल जाणवणार आहे. जोरदार पावसाळी परिस्थिती ही आपल्याला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दिसते चार तारखेला. पाच तारखेला देखील दक्षिण भारतात बऱ्यापैकी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाच तारखेला आपण बघतो की खास करून बंगालच्या उपसागरामध्ये एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. या वादळी परिस्थितीचा अंदाज आपण घेणार आहोत. सहा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. एक तारखेला बदललेलं वातावरण जवळपास सहा तारखेपर्यंत तरी सातत्य ठेवू नये आणि मध्य बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती देखील दोन दिवस तरी दिसते. ही चक्राकार स्थिती फार प्रभावी बनेल असं दिसत नाही आणि ही थोडी विशाखापट्टणमकडे सरकण्याची शक्यता असल्यामुळे सात तारखेपर्यंत तरी महाराष्ट्राच्या काही भागात हे वातावरण राहण्याची शक्यता आहे.
मात्र हे दक्षिणेला सरकण्याचा अंदाज राहणार आहे. संभाव्य वादळी परिस्थिती ही किनारपट्टी भागात येऊपर्यंत कमजोर होण्याची शक्यता देखील या ठिकाणी दाखवण्यात येते आहे, दाखवलेली नाही. आणि या ठिकाणी आपण स्पष्ट बघतो थोडं वातावरणात बदल एक तारखेला होईल असा अंदाज आहे. दोन तारखेला देखील अशाच प्रकारचं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. तीन तारखेलाही विशेष वातावरण नाही. चार तारखेला मात्र दक्षिणेकडून महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. पाच तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. सहा तारखेला एक बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती असेल. सात तारखेला ही वादळी परिस्थिती विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. किती गतिमान बनते यावर <clears throat> पुढील पावसाळी वातावरण अवलंबून असणार आहे. या वादळी परिस्थितीमुळे पुन्हा थोडा दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रात वगैरे पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की साधारणपणे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर भागामध्ये पावसाळी प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. इतरत्र मात्र सध्या तरी वातावरण कमजोर दाखवण्यात आलं आहे. आपण बघतो की आज देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असू शकते, परंतु पावसाळी प्रभाव फारसा नसणार आहे. एक हजार सात हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतोय. संपूर्ण महाराष्ट्रातली बदलती परिस्थिती आपण लक्षात घेता केवळ ढगाळ परिस्थिती आज उद्या असण्याची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली स्थानिक स्वरूपामध्ये तर पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. मात्र खऱ्या अर्थाने पावसाचा जोर जो आहे किंवा प्रारंभ किंवा सुरुवात आपल्याला जी आहे ती एक तारखेला होताना दिसते, खास करून उत्तर महाराष्ट्राच्या काही भागातून. त्यानंतर दोन तारखेपासून अवकाळी पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये स्पष्ट जाणवू लागली आहे. ठिकठिकाणी पाऊस होईल, उत्तर महाराष्ट्रातच त्याचा सुरुवातीला प्रभाव आहे. तीन तारखेपासून मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात देखील याचा प्रभाव वाढायला सुरुवात होणार आहे. दक्षिणी भागातून तीन तारखेला थोडं विरळ पावसाला सुरुवात होईल. <clears throat> जो सुरुवातीपासून जास्त वातावरण दाखवलं जात होतं ते वातावरण काही प्रमाणे आता कमी दाखवलं जातंय, परंतु एकूणच एप्रिल हा तसा पावसाळी आहे आणि त्यामुळे वातावरणीय बदल हे आपल्याला जाणवत राहणार आहे. आपण बघतो की साधारण एकूणच बदलत्या वातावरणाचा परिणाम हा या ठिकाणी स्पष्टपणे जाणवतोय. आपण बघतो की पाच तारखेपर्यंत किंवा अगदी सहा तारखेपर्यंत दक्षिण येथे वातावरण राहणार आहे.
म्हणजे खूप मोठी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होईल असं जरी नसलं तरी देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून सातत्याने पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. सात तारखेनंतर याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यताही दाखवण्यात आलेली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.